स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. ट्रिक्सिनयुक्त नाट्यप्रयोग होणार आहे. अहम ब्रह्मांड जय. अहम.
आम्हाला आता शिंक आली, त्या शिंकेतून ज्या बालकाचा जन्म झाला, वारे उभ्या शेमच्या नक्षत्रा सपाट पळाच्या, अरे आग लाव्या या सूर्यदेवतेला खोटं पाडण्यासाठी तुझ्याजवळ काहीच मिळालं नाही म्हणून हे खोटांड तू माझ्या समोर उभा करतोय.
तेव्हा सत्य आहे. हा सूर्यदेवते, आई सूर्यदेवते,
का तर या सूर्यदेवतेचं नाव या त्रिभुवनात गाजलं जात आहे.
हा काय
मला शिंक आली आम्हाला मान्य, पण या शिंकेतून कुठल्याही बालकाचा जन्म झाला नाही.
हा हम्म हा सूर्यदेवते ब्रह्मवाक्य जनार्दना या या नारदाचा शब्द म्हणजे शब्द आहे.
हे त्रिभुवन सत्य.
कारण मी माझ्या नेत्रांना पाहिलं, ते तुला कथन केलं. हा तुझाच पुत्र काय ते हा बरोबर आहे.
ये ये नारदा, जसा तू ब्राह्मण तसा मी देखील ब्राह्मण आहे. तू म्हणतोय तुझ्या मुखातून निघालेला शब्द सत्य आहे, आम्ही म्हणतोय आमच्या मुखातून निघालेला शब्द सत्य आहे.
हम्म हा काय ते
आणि म्हणून ऐक, या सूर्यदेवतेच्या मुखातील निर्वाणीचे शब्द आहे.
असे कोणते शब्द?
आम्हाला शिंक जरूर आली, पण त्या शिंकेतून कुठल्या बालकाचा जन्म झाला नाही.
हा
अर्थात हे बालक आमचं नाही, या बालकाला जन्म आम्ही दिला नाही.
हा
आता हा मोर माझा नाही, मी याचा बाप नाही.
काय म्हणतोय?
या मोराचा
नारायण वारे सूर्य देवते, अरे अहंकारानं मंडित झाला, अहंकारानं मंडित होता क्षणी तुझ्या शिंकाली, त्या शिंक्यातून या बालकाचा जन्म झाला. अरे बापरे, हा काय प्रकार? नारायण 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 नारायण, एकाएकी हा काय
तुक्याला जीव कसा कसा झालेला आहे.
नारायण.
जठराग्नी पण येत आहे आणि कुठे
हा
आश्चर्य, नवल की चमत्कार. लागलेली भूक आणि लागलेली तृषा क्षणार्धात शांत झाली. कोण
हम्म
माझा जन्म कसा झाला? मला जन्माला घालणारी मातृमित्र देवता असंख्य प्रश्नांची प्रश्नावली माझ्या नेत्रासमोर आहे.
हा होय ना?
हा
मग तुझ्या असंख्य प्रश्नाचं उत्तर मी देतोय.
हा हा
हा मी देणार.
हा हा
भूत भविष्य वर्तमान काळ जाण शक्ती ज्याच्यात आहे तोच म्हणजे ब्रह्मपुत्र नारद म्हणतात मला.
हा हा ब्रह्मपुत्र नारद, तर मी कोण?
हा मग ऐक, ज्यावेळी सूर्यदेवतेला अहंकार झाला, अहंकारातून त्याला शिंक आली, त्या शिंकेमध्ये तुझा जन्म झाला.
हा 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 होय, म्हणजे सूर्यदेवतेच्या शिंकेपासून माझी निर्मिती झाली.
हा
हा आज धावून फिरू लागली, कारण ज्या सूर्यदेवतेच्या शिंकेतून माझा जन्म झाला त्या सूर्यदेवतेला आमचा पुत्र म्हणून स्वीकार का केला नसेल?
हा बरोबर. हा का केला असेल मग त्याचा जाब विचारायला पाहिजे, प्रतिशोध घेतला पाहिजे.
हा प्रतिशोध
तरी सुद्धा अरे जो जन्माला व्यक्ती येतोय त्याला नामविधान आहे आणि तुझं नामविधान हा नारद ठेवणार आहे.
हा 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 मग सांगू.
मग ऐक, ज्यावेळी सूर्यदेवतेला अहंकार झाला, अहंकारातून त्याला शिंक आली, त्या शिंकेद्वारा तुझा जन्म झाला, तुझं नाम अहम अहम आणि अहम असा मी ठेवतोय.
हा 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 म्हणजे सूर्याचा पुत्र अहम अहम अशी देवाला संज्ञा.
हा
मग याच्या पुढील मार्ग आमचा कोणता असेल?
मग अहम ऐक, जा समोर उत्तर दिशेला मार्गाने मार्गक्रमण करत असताना एक योगी पुरुष मिळेल, त्याला नमस्कार कर आणि पुढील कार्य तो तुला सांगेल.
हा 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 टपरी का?
तत्पूर्वी अरे तू जातोयस तुला, तू निशस्त्र आहे, शस्त्र मी देतोय तुला.
हा हा मग <laughs> बस बस स्वतःच्या आत्मसंरक्षणासाठी, स्वतःच्या रक्षणासाठी हा विजय खडग तुम्ही दिला आणि सुचविलेला मार्ग कोणता असेल तर उत्तर दिशेला गेला पाहिजे.
नारायण. हा
मग निघा.
नाट्यस्कोप दीपक राऊळ कोनगाव. सांगड बांधारे
सांगड बांधारी सांगड बांधारी बांधारे बांधा बांधारे बांधा बांधारे बांधा सांगड बांधा बांधारे बांधा बांधारे बांधा बांधारे बांधा सांगड बांध सांगड बांधारे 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 बांधारे बांधा बांधारे बांधा बांधारे बांधा सांगड बांधा बांधारे बांधा बांधारे बांधा बांधारे बांधा सांगड बांधारे सांगड बांधारे नारायण नामाची नारायण नामाची नारायण नारायण नामाची नारायण नामाची बांधारे बांधा बांधारे बांधा बांधारे बांधा संग बांधा बांधारे बांधा बांधारे बांधा बांधारे बांधा संग बांधा सांगड बांधारी सांगड बांधारी सांगड बांधारी सांगड बांधारी सांगड बांधारी सांगड बांधारी बांधले बांधा बांधले बांधा बांधले बांधा सांगड बांधा बांधले बांधा बांधले बांधा बांधले बांधा सांगड बांधा सांगड बांधारी.
एकसारखा मार्गाने आक्रमण करतोय, पण नेत्रासमोर एकही योगी पुरुष मिळाला नाही. हा या उत्तर दिशेनं एकसारखा चालण्यासाठी आम्ही तत्पर झालो. म्हणूनच याच मार्गाचा अवलंब करावा, याच मार्गाला पुढे राहावं. नमन की चमत्कार, या मानवी कवटीवर बसून अधांतरी तप साधना करण्यासाठी योगीराज तत्पर झाले. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. या षडाक्षरी मंत्राचा जप एक सारखा यांच्या मुखातून बाहेर पडतो, पण यांच्या जवळ पाहिल्यानंतर मनाच्या ठिकाणी नव चैतन्य निर्माण झालं. यांच्या पदकमली हा मान आणि मस्तक झुकवावा असं एक सारखं वाटू लागलं. एवढंच नव्हे तर याला जीवनात जर गुरु मानला असेल तर आमचा भविष्यातील मार्ग सुलभ होईल असं एक सारखं मनामध्ये वाटू लागलं. म्हणूनच होय, यांच्या ध्यानाचं विसर्जन करणं फार योग्य आहे. पण योगीराज,
ओम नमः शिवाय.
अहो योगीराज, अहो योगीराज, योगीराज,
ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय.
परमेश्वराशी एवढी ध्यानधारणा, परमेश्वराशी एवढे तद्रूप झालेले, आम्ही किती हाका मारला तरी यांचा यांच्या ध्यानाचं विसर्जन होऊ शकत नाही.
हरि हरि ओम नमः शिवाय.
आणि याच्यासाठी मायावी विद्येचा वापर करून <laughs> मेघ गर्जना, ससाटाचा वारा, विजांचा लखलखाट, मेघांचा गडगडाट आणि विजांच्या कडकडाटासह, मेघांच्या गडगडाटासह या यांच्या ध्यानाचं विसर्जन करण्यासाठी या पर्जन्य होय, या पर्जन्य या
ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. हरि ओम नमः
विजांचा गडगडाट, मेघांचा
ओम नमः शिवाय.
हेतू सफल झाला नाही.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
नमो रुद्राय. एकाएकी मेघांचा गडगडाट, विजेचा कडकडाट व्हावा आणि मुसळधार पर्जन्यवृष्टी.
हा!
कोणी कोणी माझा तपास भंग केलंय?
आणि तुमच्या तपसाधनाचा भंग करणारी व्यक्ती सूर्यपुत्र अहम तुमच्या नेत्रासमोर उभी आहे.
कोण? सूर्यपुत्र म्हणजे शेवटी देवतांचा स्वार्थ आला. वारे कपटी देवतांनो, तुम्हाला काय वाटलं? या शुक्राचार्याच्या तपाचा भंग झाल्यानंतर अरे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होते? कदापि नाही.
आणि इच्छा कोणती असाल?
तुम्हा देवतांना मी पूर्णपणे ओळखतोय, जा म्हणतोय. या शुक्राचार्याच्या तपसाधने व्यत्यय कर्तव्य हे सूर्यपुत्र तुझं.
मग हा शुक्राचार्य महामुनी आमची पावलं वळली की एकाच गोष्टीसाठी.
होय, कोण असाल?
तुमच्या जवळ पाहिल्यानंतर नव चैतन्य मला दिसू लागलं. हा महामुनी मस्तक चरणाशी झुकवावा असं एकसारखं वाटू लागलं. एवढंच नव्हे तर तुमचा गुरुत्व स्वीकारा महत्वाकांक्षेनं माझी पावलं इथपर्यंत वळली.
थांब! अन मुखातून सहज शब्द बोलून गेला, तुमचा गुरुत्व स्वीकारावं, मी तुला शिष्य मानावं. अरे किती थोतांना सांगाल. अरे देवतांच्या शब्दावर नाही या शुक्राचार्याचा विश्वास. यापूर्वीचे सारे प्रसंग मी आठवतोय. अरे तुम्हाच मुळे प्रधान तुला मानून या असुरांचं सहाय्य घेऊन त्यांचं गुरुत्व मी स्वीकारलं. कारण अरे देवगुरु बृहस्पतीपेक्षा कडमात्र अरे शक्तिवान, सामर्थ्यवान, तेजोमय असणारा शुक्राचार्य. या शुक्राचार्याचं त्यावेळी तुम्ही गुरुत्व नाकारलं, मला तुच्छ लागला आणि तिला गुरुत्व कुणाला तर त्या त्या बृहस्पतीला. आणि म्हणूनच त्याच वेळी देवतांचे कपट लक्षात घेऊन देवतांमध्ये तिरस्कार निर्माण झाला आणि तिथून बाहेर पडलो. या असुरांना सहाय्य केलं, एक एक असुर निर्माण केला तुमच्या सेवकासाठी, माझा झालेला अन्याय त्या अन्यायावर बदला घेण्यासाठी.
ज्याप्रमाणे देवता तुमचा वैरी आहे त्याप्रमाणे देवता माझा सुद्धा वैरी आहे. कारण सूर्याच्या शिंक्यापासून माझी निर्मिती झाली तरी सुद्धा त्याने माझा पुत्र म्हणून स्वीकार केला नाही. आणि त्याच छल्ल एक सारखं या आमाच्या मनाच्या ठिकाणी वावरू लागलं. जीवनातील मार्ग सुलभ होण्यासाठी आमची पावलं इथपर्यंत वाढली.
देवता म्हणजे नटनाटके फलती सरती कृती नट विस्का कृती नट विस्का विनाश काले प्रतिबोधे विनाश काले विनाश काले विनाश काले विपतो आतकडे जवाबदार आतकडे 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 जबाबदार कृती नट विस्का कृती नट विस्का कृती नट विस्का सरती सरती छमे सरती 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 कृती नट विस्का कृती नट विस्का
भावांतरीच हवे जसे जुई फूल, भावांतरीच हवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे. तुझे नाम आले ओठी सूर भारावले तुझे. नको झांज चिपळ्या विना, नको भिन्न राग, नको झांज चिपळ्या विना, नको भिन्न राग. झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येते आहे जाग. सूर भरावले
का थांबिला? विचारात परिवर्तन?
इतरत्र देवतांप्रमाणे तुझ्याही मनात स्वार्थी भाव होता की नाही पाहिलं, विश्वास पटला. देवता होता असताना तुझ्या मनात तिरस्कार मला पाहायला मिळाला.
हा
देवता होता असताना वैरापोटी तू काय करू शकतोयस हे प्रत्यक्षानं पाहिलं, समाधान झालं.
मग
म्हणजे माझं वैर ते तुझं वैर आहे, तुझ्या वैर ते माझं वैर आहे.
बरोबर आहे.
चिंता करू नकोस.
काय?
तुझी इच्छा एकच ना, या शुक्राचार्याने तुझं गुरुत्व स्वीकारावं, मान्य.
हा काय?
तू शिष्य म्हणून आहे या शुक्राचार्याला मान्य आहे.
हा झालं मनाचं समाधान.
सदैव कल्याण होईल. मनातील साऱ्या इच्छा मी पूर्ण करेन.
काय?
हो,
हा आज तुम्ही आमचं गुरुत्व स्वीकारलं, मनाच्या ठिकाणी खरोखरच समाधान निर्माण झालं.
हो, पण एक लक्षात ठेव, आता या शुक्राचार्याच्या सानिध्यात राहणार आहेस म्हणून तुझी वेगळी ओळख.
काय ते? हा काय?
यापूर्वी देवतांचा त्या सूर्यदेवाचा पुत्र होतास, फक्त अहम होतास.
हा
आता तोच अहम या शुक्राचार्याच्या सानिध्यात राहिला ना, या अहमासुराचा, या अहमाचा अहमासूर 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 होईल,
होय. अमासूर अमासूर म्हणून झाला मनाचा समाधान.
हे लक्षात ठेव.